काढता कामा नये. जर या गावातलं अतिक्रमण उठलं तर या गावामध्ये जवळपास दोन ते तीन हजार लोक हे यांचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होते. पण यात आता दुसरा प्रश्न आपण असा उपस्थित केला रघुवंशी साहेब की एकाच व्यक्तीने पाच पाच कॅबिन लावल्या, सहा सहा कॅबिन लावल्या. खऱ्या अर्थानं मी तर म्हणतो नगर परिषदेने या सगळ्याची वसुली ज्यावेळा ताकदनं होते यांना तेवढ्या ताकदनं ताकीद सुद्धा द्यायला पाहिजे. ही कॅबिन तुमची नाही, ज्याच्या नावानं जी कॅबिन आहे, जो व्यक्ती अतिक्रमण करून ज्या कॅबिनमध्ये आहे ती कॅबिन त्याचीच का समजू नये, हा सुद्धा या ठिकाणी सवाल उपस्थित होतो.
तुमच्या माहितीसाठी की काही सरकारी जागा कॅबिनसह विकण्याचाही प्र- प्रताप या अतिक्रमण माफियाकडून करण्यात येत आहे. कसं असतं की गोर गरीब जे खेड्याहून येणारे लोक आहेत ते आपली दुकान करण्यासाठी काहीतरी करतात, लगेच आपल्या बल्ल्या भाषा लावून अतिक्रमण करायचे, ती जागा बळकवायची, तिथंच ती जागा कॅबिन एखाद्या खेड्याच्या माणसाला विकत द्यायची, हा प्रकार चालू आहे. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
या संदर्भामध्ये कोणी अतिक्रमण माफिया जर एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला त्रास देत असेल, भाड्यासाठी त्रास देत असेल, तो म्हणत असेल ही जागा माझी आहे, ही जागा मी एवढ्या रुपयात तुला देतो, किंवा अतिक्रमणचा जागेचा व्यवहार होत असेल तर त्या विक्टीमच्या, त्या व्यक्तीच्या पाठीमागे ज्याच्यावर खऱ्या अर्थानं अन्याय होत आहे त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा, कारण अतिक्रमणची जागा ही सरकारी आहे, सरकारी जागा आहे, सरकारचा मान सन्मान आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. आपण नगरपालिकेची रीतसर पावती फाडतो हा भाग वेगळा, पण अतिक्रमण माफिया लोकांच्या विरोधात सुद्धा आम्ही कायमची आमची भूमिका असणार आहे.